हम्म.
इकडे इथं बस, एक साईडला बस ना जरा. तर राम राम मित्रांनो सर्वांना. तर पहा मित्रांनो, आता लाईव्हला चालू केलेलं आहे. तर या पटपटा लाईव्हवर आणि आमचं काम चालू आहे कापसासाठी भोत शिवायचं. आता कापस फुटायला चालू होणार आहेत ना, त्यासाठी भोत पण लागणारच आहेत. त्याच्यामुळं बसलेलो शिवत सुतुळी आणि त्यांनी. तर येते का नाही तुम्ही लाईव्हवर अजून?
दोन मिनिट होत आले.
दोन मिनिट होत आले.
झाले. एक जण आले, लाईक करा, कमेंट बी करा.
कमेंट करा कमेंट. तिघ जण आले, एक बी कमेंट नाही आलं का? कमेंट करा. चला, लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे.
चला पटपटा कमेंट करा.
रामाभाऊ माने.
अं, आपले रामादाजी आलेले, तर रामादाजीने आगमन केलेले. तर रामादाजी राम राम तुम्हाला माझ्याकडून पण. आपलं रामादाजीने राम राम कमेंट टाकलेली, तुम्हाला पण माझ्याकडून राम राम हा.
विकास बोरुल.
तर हे बघा, आमचं चालू आहे भोत शिवायचं काम चालू आहे बरं का.
विकास बोरुल, जेवण झालं का दादा?
तर आपले खाली विकास भाऊ पण आले. तर तर आपले विकास भाऊ म्हणतात जेवण झालंय का? तर जेवण झालंय आणि आता हे कापसासाठी भोत लागणार आहेत ना, ते शिवत बसलो संध्याकाळी आपला टाइमपास.
भास्कर पाटील, त्याच्या पुढं भास्कर पाटील.
हा, तर त्यांनी नाव दिलेलं आहे. राम राम भास्कर भाऊ, माझ्याकडून तुम्हाला लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपले रामादाजी परत राम रामच म्हणतात, तर राम रामदाजी तुम्हाला पण माझ्याकडून बरं का. <laughs> तर खाली काय नाव आहे?
भास्कर पाटील.
नाही नाही, हे
खूप पाऊस. नाही, भास्कर पाटील.
अरे हे नाव काय म्हणतोय मी नाव? भास्कर नाव आहे का? असं का, बरं बरं. तर आपले भास्कर पाटील भाऊ म्हणतात खूप पाऊस आहे का काय म्हणला? काय वाचव ना.
पाऊस, खूप पाऊस सारखी.
हा, तर पाऊस खूप आहे सध्या बरं का. आणि बघा आमच्यावर चाललंय भोत शिवायचं काम.
रामाभाऊ माने.
तर आपले रामादाजी म्हणतात, दाजी म्हणतात अभ्यास कर, करा अभ्यास. अभ्यास करतोय बरं का, आताचा अभ्यास करून आलाय तो. आता मला काही ते इंग्लिश वाचित येत नाही, त्याच्यामुळं बसलाय ते पुढं इंग्लिश वाचण्यासाठी. मला इंग्लिश कुठं वाचित येते, तर मग सुदर्शन इंग्लिश वाचितोय.
विकास बोरुल, मशीन वर्ष शिवा.
तर आपले विकास भाऊ म्हणतात मशीनवर वरती शिवायचे भोत. तर हो भाऊ, मशीनवर आहे ना पंचवीस रुपयाला भोत घेते ती एक. तर मग त्यापेक्षा आपलं हा आणि ते काय होतं परत माहिती का, फाटतोय पण बरं का लवकर. आपलं घरी जर शिवला का सुतळीनी, तुम्हाला सांगतो दोन वर्ष भोताला काहीच होत नाही परत. आणि एकदम असा निबरखट भोत बनतोय आणि चांगला पण राहतोय. कसं रे आधी आडून सर सर सारखाच झाला वय. हम्म हो. तर हे बघा, एकदम भारीमध्ये भोत होते शिवण्यात येते. तर आपले घरी जर शिवले तर तर आपले रामा दाजी म्हणते तर खाली. हा विकास भाऊची कमेंट आहे परत. भास्कर भाऊची का, कापसाला काय भाव आहे तिकडे?
भास्कर. हा.
तर आता अजून काय कापसाला भाव निघाला नाही बरं का, कारण आता कापस चालू व्हायला लागले होते बरं का फुटायला. तर पाऊस चालू झालाय मध्येच, त्याच्यामुळं आता कापस बरेच खराब होते. आणि समजा बोंड ते असे काळे पण पडणार आहेत आता, पडत लागले. तर आज गेलतो चक्कर मारायला तर दोन दोन तीन तीन चार चार बोंड असे काळे पडलेत प्रत्येक झाडाचे. तर उद्याच्याला मी त्याच्यावर एक व्हिडिओ घेणार आहे घेणार आहे बरं का, आपल्या कापसाच्या कपाशीवर समज. तर परत आपले विकास भाऊ म्हणतात खाली वर. तर वर म्हणजे काय तुमचं कळलं नाही बरं का भाऊ मला. तर आपले दजी म्हणतात कापूस फुटला काय? तर हो फुटलाय ना कापूस दजी, कापूस फुटायला झालाय ना चालू, कापूस फुटला आता. तर बघा आता हे आम्हाला मस्त होणी भोत शिवायचं काम लागलेलं आहे बरं का दाजी. तर आपले अं, काय नाव
कुठे?
हे हा भास्कर भाऊ म्हणतात आलो ओला कापूस धुळेला सहा हजार पाचशे रुपये समज.
भास्कर भाड.
हा हा सध्या कापस ओलेच आहेत ना, त्याच्यामुळं भाव कमी राहणारच, नंतर भाव वाढत आहेत. कापस ते पूर्ण वाळले का, कारण आमच्याकडे अजून भाव काही निघाला नाही बरं का, त्याच्यामुळं काही सांगता पण येत नाही. आणि चांगले कापस चालू झाले का मग भाव निघतो आमच्या इकडे पण.
ज्ञानेश्वर महाडिक. हा, आपली आत्या आली म्हणलं होतं.
कोणतं
हे?
ते का?
हा.
असं आहे का, बरं बरं बरं.
झोपायचं काय? तर समजदाजी म्हणते तर झोपायचं काय? तर हा झोपायचं नाही, <laughs> अजून टाईम आहे बरं का झोपायला, अजून टाईम नाही झाला.
मग सांगितलं.
भोत शिवायचं काम चालू आहे, तर भोत शिवीत शिवीत बसलोय लाईव्हवर आणि सुदर्शन बसलाय पुढं. तर खाली आपले विकास भाऊ म्हणतात सोयाबीन कमी पेरा असतो का?
कमी पेरा असतो का?
हा तर भाऊ आमच्याकडं सोयाबीन उगत तुरळक असते बरं का, लय झालं पाच सहा टक्के, एकदम मोठे मोठे शेतकरी पेरतात, आमच्यासारखे समज लहान शेतकरी कुणीच पेरीत नाही आमच्याकडं सोयाबीन. तर आपले दाजी म्हणते तर परत कापूस या चला शे येवा काय आम्ही समज हा कापूस या चला येवा का असं म्हणता म्हणायचं तुम्हाला, पण थोडंसं चुकलंय मध्ये कमेंटमध्ये बरं का. तर तुमची काय गरज नाही दाजी, आम इकडं जर आले तर तुमचं तिकडचं काम बंद पडायचं.
कोणती म्हणते?
तर आपले दाजी परत खाली दाजी म्हणते तर आत्याशी आत्ताशी बघितलंय काय? तर हो ना, सुदर्शननी बघितलं, मी बघितलं ना. आता मी इकडं भोत हे करायच्या नादात आहे ना, त्याच्यामुळं मी काय एवढं लक्ष दिलं नाही. आणि मला इंग्रजी येत वाच इंग्रजी वाचायला येत नाही ना, त्याच्यामुळं मला मेळच लागत नाही. ते काहीतरी भूत कट करायचा तर थोडासा लयच चौकूनच सारखाच व्हायला लागला ते, आणि लय मोठा लट व्हायला ते हो.
राहू दे ते बघ. हे राहू दे ना शेती.
हां दुसरं घ्यायचं मग
हम्म.
या दुसऱ्या गोण्यात घेऊ का? त्याला थोडंसं हेच करावं लागणार, लय मोठा लट व्हायला लागला ते. बरोबर ते कुंकुमाच असं ना उचलायला बी काहीच ही व्हायचं नाही ना, उचलता यायचं नाही, ते लय मोठा लट व्हायला लागला.
इकडे बघा.
हे
तर हां आत्ताशी का समज हां तिथं आलते ना आपले एकाच भाऊ म्हणतात परत लाईक केले एक नंबर, धन्यवाद धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल खूप खूप माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि शुभ संध्याकाळ माझ्याकडून तुम्हाला. आणि आपले
पास करा.
भास्कर भाऊ म्हणतात भगवान बाबा गड किती किलोमीटर अंतर आहे तुमच्या गावापासून?
अंतर आहे.
तर भगवान ग तर आमच्या गावापासून थोडाच आहे बरं का अंतर, काय मला फिक्स सांगता यायचं नाही, गेलेलो मी पण बरं का, तरी बी मला वाटतं साठ पन्नास साठ किलोमीटर येईन इथून, आहे साठ सत्तर किलोमीटर भगवान बाबाचा गड. पन्नास पन्नास नाही पण पन्नासपेक्षा जास्त येईन, साठ साठच्या आसपास बरं का, साठ सत्तरच्या आसपास एवढा अंतर येईन आमच्यापासून. तर आपल्या खाली दाजीचीच कमेंट आहे परत
धनगर वाटत. हा.
आतीची आपल्या, हा ते बघत का नाही मग लाईव्हला.
हा.
व तशी तू काय आता म्हणजे काय कळलं नाही.
काय आता?
व तशी व तशी काय आता भोत समज, भोत शिवी तू काय आता समज असं म्हणायचं आहे का तुम तुम्हाला? मग ते थोडंसं लिहिण्यात चुकलंय बरं का. <laughs> तुम्ही जाऊन बघा डबल कमेंटला बरं का त्याची. तर खाली आपले गणेश भाऊचं पण आगमन झालेलं आहे. गणेश भाऊ शुभ संध्याकाळ माझ्याकडून तुम्हाला आणि लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद बरं का गणेश भाऊ. गणेश भाऊ म्हणतात आमच्याकडे खूप जादा पाणी चालू आहे. तर हो भाऊ, आमच्याकडे पण लय पाऊस आहे, मरणाचा पाऊस आहे आज दिवसातून. तर सकाळी आला बारा एक वाजता बरं का, आणि परत तीनला चारला पण आला, आणि परत आता संध्याकाळी पण थोडा थोडा चालू झालता, म्हणजे तरी पण बराच झाला समज, बरेच थेंब झाले ते चालू, ते उघडला आता बरं का. तर आमच्याकडं पण भरपूर पाऊस चालू आहे. असं शेतामध्ये बी लय नुकसान झाले, बोंड ते सारे असे काळे कोरडे सारे कापसाचे. तर परत आपले गणेश भाऊ म्हणतात खाली लाईक केले, धन्यवाद धन्यवाद भाऊ गणेश भाऊ.
लय
तर आपले पप्पू भाऊचं पण आगमन झालेलं आहे बरं का आपल्या लाईव्हवर. शुभ संध्याकाळ भाऊ तुम्हाला माझ्याकडून. आणि पप्पू भाऊ म्हणतात लाईक केले, नमस्कार. तर बरं बरं, धन्यवाद धन्यवाद भाऊ. आणि परत खाली पप्पू भाऊ म्हणतात गणेश दादा नमस्कार. तर गणेश दादा नमस्कार दिले बरं का, केले बरं का पप्पू भाऊनी तुला. आणि आपले दाजी म्हणतात आम्ही कापूस याचायला येतो, आम्हाला काय किलो किलो <laughs> याचायला तुम्ही देतान, तर जे भाव असेल त्याच्यापेक्षा रुपया दोन रुपयांनी वाढून देऊ दाजी, तुम्ही जर आले का.
याचा.
<laughs> जगापेक्षा दोन रुपयांनी जास्त बरं का भाव तुम्हाला याचायला.
नाही, पाहुण्याला फुकटच आहे म्हणा.
<laughs> काय काय
पाहुण्याला फुकट येतून द्यायला लागेल म्हणा.
बघा ते तुमची बहीण म्हणती पाहुण्याला तर फुकटच येतून द्यावं लागेल मग तर. <laughs> बघितलं ना दाजी, ऐकलं ना तुम्ही? तर खाली आपले गणेश भाऊ म्हणतात राम राम पप्पू भाऊ. तर पप्पू भाऊला पण राम राम केलेला आहे बरं का प- गणेश भाऊनी. तर आपले भास्कर भाऊ म्हणतात मी आलो होतो भागवत भगवान बाबा गडाला.
भगवान
असं आहे का? बरं बरं बरं. अं, एकदम मस्त आहे बरं का. आणि आमच्या थोडाच समजलं अंतर नाही, साठ सत्तर किलोमीटर येईन असं जे सांगतो बरं का. मला काय एवढं फिक्स माहीत नाही बरं का. त्याच्यापेक्षा बी एखाद्या वेळेस कमी निघन, अगर जास्त नि जास्त तर नाही निघणार बरं का, पण फिक्समध्ये मला माहितीच नाही किती. तर तर खाली आपले दाजी म्हणतात ताई काय करतात दाजी, ताई काय करतात दाजी, दाजी. <laughs> हे काय आता मी भोत शिवत बसलो होतो, पण इकडं काय व्हायला लागलं, कमेंटकडं ध्यान जायना समज, पुढं चालल्या कमेंट, त्याच्यामुळं मग भोतं शिवायचे बंद केले आणि कमेंटकडेच बसलो. आता समज मोबाईलकडेच बघत आहे, कमेंट आल्या तर वाचायच्या आणि उत्तर द्यायचं आपल्या प्रश्नाचं. तर आपले पप्पू भाऊ म्हणतात राम राम मंडळी, आणि इंग्लिशमध्ये काय नमस्कार आहे का?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, माझ्याकडून पण तुम्हाला नमस्कार पप्पू भाऊ. आणि खाली आपले भागवत भाऊ आलेत ना आता हे.
आ
भागवत भाऊ म्हणतात नमस्कार भाऊसाहेब. तर माझ्याकडून पण तुम्हाला नमस्कार, राम राम आणि शुभ संध्याकाळ बरं का भाऊ. आज थोडासा चेहरा फिका फिका दिसतंय वाटतं बरं का तुम्हाला, कारण बल्बाचा उजाड इकडे जर इकडे जर घेतलं का तर काय व्हायला लागलं, मोबाईलची रेंज पुरत नाही तिथं, तर अडकतंय मध्ये मध्ये. त्याच्यामुळं आज दरवाजापाशीच मोबाईल ठेवलाय आणि मी त्याच्यामुळं थोडंसं अंधक पण दिसत असन. तर आपले विकास भाऊ म्हणतात शेतात आणि शेतात आणि दर किती
आहे.
अंतर आहे? म्हणजे शेताचा आणि घराचा म्हणायचं का तुम्हाला विकास भाऊ? शेताचा आणि घराचा म्हणायचं ना, तर आमच्या शेताचा आणि घराचा तीन किलोमीटरचा अंतर आहे बरं का. तर आपले गणेश भाऊ म्हणतात पप्पू दादा नमस्कार. तर परत आपले हा विकास भाऊ म्हणतात घर, ते बरोबर आहे. हा तर तीन किलोमीटरचा अंतर आहे आमचा शेत ते घर. एवढं रोजचं रानात शेतात येणं जाणं करावंच लागत आहे आम्हाला पण. तर आपले भागवत भाऊ म्हणतात आठ रुपये किलो आहे कापूस. तर भाऊ औंधा आठ रुपये किलोनी पण लेबर भेटणार नाही आमच्या इकडं. तर सुरुवात दहा रुपये होती आणि नंतर परत वाढ समज काही काही शेतकऱ्या शेतकऱ्यांनी जर भाव वाढला तर एखाद्या वेळेस अकरा रुपयापर्यंत पण जाईन औंधा, आणि जाणारच आहे बरं का अकरा बारा रुपयापर्यंत.
हायेस्ट भाव होतोय औंधा. आणि नंतर शेवटच्या ह्याला तर मग भरपूर होते, पंधरा सोळा सतरा अठरा जसे देते तसे समज. तर आपले गणेश भाऊ म्हणतात आमच्याकडे तीन दिवसापासून जोरदार पाणी चालू आहे, रात्र दिवस दिन.
रात्र.
हा समज रात्रभर आणि दिवसा पण. तर हो पावसाने असं भरपूर पाऊस आहे सध्या आम्हाला पण. पण कसं आहे सारखा नाही राहत बरं का, उघडतोय त्यातली त्यात कमी जास्त होतोय बरं का. पण फि फिक्स असा लागून नाही राहत. पण आला तर इतका जोरदार येतोय की एक तासामध्ये तर नदी नाले एक सारं पूर्ण पाणीच पाणी कुठं बी, असा इतका पाऊस येतोय. आणि आता पाऊस प मागचे बी भरपूर झालेले, त्याच्यामुळं पाणी काय निघायला बाहेर टाईम लागत नाही शेतातलं. पाच मिनिटात तर पाणी लगेच, एक तर पहिलेच पाणी वाहत अजून बद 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 कुठून बी रानातून असं पाण्याचा पाझर चालू आहे. तर आपले गणेश भाऊ म्हणतात आमच्याकडे चार दिवसापासून लाईट नाही आहे. तर हो का, आमच्याकडे पण सुद्धा प्रॉब्लेम येतोय बरं का लाईटचा. एक दोन दिवसामध्ये दोन तीन दिवसामध्ये लाईटचा पावसाने त्याने होतोय प्रॉब्लेम. कारण त्याला काय करता येतं आता, लाईट जर नाही आली तर काहीच करता येत नाही. आता आता मी दोन तीन दिवसाचे दोन तीन दिवस झालं माझं पण लाईव्ह बंद आहे लाईटमुळं मुळंच. तर परत आपले गणेश भाऊ म्हणतात चार्जिंग संपली माझी दोन. तर बरं बरं धन्यवाद धन्यवाद भाऊ लाईव्हवर आल्याबद्दल, वेळात वेळ काढून माझ्याकडून शुभ संध्याकाळ तुम्हाला भाऊ, आणि खूप खूप धन्यवाद. आपले भागवत भाऊ म्हणतात खाली, भगत भाऊची कमेंट आहे, झालं का भागवत भाऊ जेवण? तर हो भाऊ जेवण करून कापसासाठी भोत शिवत बसलो होतो, पण आता बंद केले तर लाईव्ह चालू केले त्याच्यामुळं. तर आपले विकास भाऊ म्हणतात खाली शेती शेती घरी अंतर, हा समज शेतीचा आणि घराचा अंतर आहे ना, तर तीन किलोमीटरचं अंतर आहे. उगा हा तीन किलोमीटर फिक्स येतेच. खाली आपले भागवत भाऊ म्हणतात लाईक पण केले भाऊ साहेब. बरं बरं धन्यवाद धन्यवाद भाऊ, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला माझ्याकडून. लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं. तर मग जेवण झाले का भागवत भाऊ तुमचं? विकास भाऊ जेवण झालेलं आहे का तुमचं?
आपले दाजी पण गेले काय? जेवण झाले का भागवत भाऊ तुमचं? विकास भाऊ इथं बस. सुदर्शन येतो मी आता. इथं बस मग, पुढं बस.
थांबा.
हम्म?
मग काय?
कोण बघ ठेवलेली होती?
मग आता दुसऱ्यांची
दिसना कुठं टाकली काय? इकडे बी नाही.
असं.
बोल ना सुदर्शन. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. शेअर करा ना, कमेंट करा आणि लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब करा.
बोल की.
झोप आली.
झोपायचं नाही आता. इकडं झोपण्याचा राहणार आहे.
ते बारकाल्या बाहेर काढा म्हणते.
लाईक करा. चार जण गेले.
गेल. ते उठले ना काय?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
येते का नाही कुणी? तर आता लाईव्हला बंद करावं वाटतंय, बराच टाईम झाला आता. टाईम बी झाला आहे, बराच अर्धा तास होऊन गेले चालू केलेली. तर चला मित्रांनो, भेटूया उद्या संध्याकाळी. तोपर्यंत आपल्या सर्व मित्रांना राम राम आणि शुभ संध्याकाळ. लाईव्हवर आल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद.